एक पनीर मसाला आणि एक व्हेज कोल्हापुरी.
एक पनीर मसाला एक व्हेज कोल्हापुरी. रोटी बोला.
रोटी. तू रे? मी पण रोटी.
तू मला विचार करायला वेळ दे.
ए यार, तू तुझं तू
ना कडक रोटी.
दोन रोटे. एक विचार करतोय एक नान एक कडक रोटे.
माझी वीट रोटी.
एक वेट रोटी.
मला पण एक वीट रोटी.
दोन वेट रोटी म्हणजे एक रोटी आणि एक दोन दुसरी वेट रोटी का फक्त वेट रोटी?
हा. दोन वीट रोटी.
दोन वेट रोटी म्हणजे ए अगोदरची रोटी आणि आत्ताची वेट रोटी दोन.
हा. एकच नाही, एकच वीट रोटी हा.
एकच वेट रोटी.
वीट रोटी आहे का?
हे काय बोलले मग?
मला कडक द्या.
एक कडक वेट रोटी.
आणि एक बटर बीट रोटी.
बटर वेट रोटी नाही बाळा आपल्या.
तेच द्या मग.
सा- हा, साधी देऊ ना.
द्या मग.
तीन वेट रोटी एक कडक वेट रोटी.
हा. हा.
पहिली तुझी कॅन्सल आहे ना नाही तू पहिली घेतलीच नव्हती.
Cancel.
तीन वेट रोटी एक कडक वेट रोटी एक कडक साधी रोटी एक ना.
ऐका ना, भाकरी आहे का भाकरी?
भाकरी.
आयला भाकर पण आहे का? अरे भारी ना
भाकरी
ज्वारीची करा भाकर.
आम्हाला बाजरीची भाकर.
बाजरीची भाकर आहे का
तुझ्या आईला अक्कल आहे का नाही तुम्हाला हा?
अरे मुळा
काय चाललंय काय चाललंय तुम्ही काय वे- वे- वेटरला काय येणं समजून राहिले का काय ये ये एक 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 पिल्लू काढ राहिले मधूनच
अरे नाचणीची भाकरी खाऊ.
नाचणी नाही टाचणी माझ्याकडे घालू का
येडा आहे का रे ना
पद्धतशीर अरे एकदम पद्धतशीर होईल. अरे एकदम लॉजिकल आहे
ए, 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 बसा जा. बसा. आणतो मी माझ्या पद्धतीने आता भाकरी आणतो मिक्स आणतो सगळ्यांना मिक्स चालत
जमा जमा
बरं.
कडक.
हे बनवत कसं असेल राव?
हॉटेलच्या ज्या उरलेल्या बिकरी रोट्या बिट्या असतात ना त्या आम्ही शेळ्यांना टाकतो आणि शेळ्या आम्हाला लँड्या देतात आणि त्याच लँड्याच्या आम्ही या रोट्या बनवतो.
ए, अरे रोटाच्या नावाखाली शहराच्या गावरे देऊ राहिले आपल्याला.
अरे मग भिकारी घरी शिळ्या भाकरीच्या तुकड्या तोडणार आहे तुम्ही आणि हे दोन तुम्हाला याच भाकरी पाहिजे त्याच भाकरी पाहिजे अशीच रोटी पाहिजे तशीच रोटी पाहिजे. वाय रे.
एक काम कर, एक साधी रोटी आण.
रोटी ना तुला माझी कोणी पण नाही भेटणार वाय रे ते टाका नाही तुम्ही ते काय दोन ते काय दोन येऊ नका बरं तिथं तोंड दाखवायला हॉटेलमध्ये कधी आले होते का नाही तुम्ही?